Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. कृषी कायदे रद्द झाल्याने चपळगावमध्ये आनंद उत्सव. अक्कलकोट प्रतिनिधी. केंद्र सरकारने केलेले तीन कृषी कायदे मागे घेणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. त्यांचे देशभर पडसाद उमटत आहेत. आज भारतीय किसान सभा आणि सोलापूर जिल्हा शेतकरी सुकाणू समितीच्या वतीने चप्पळगाव तालुका अक्कलकोट येथे जिलेबी वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शेतकरी नेते स्वामीनाथ हरवळकर यांनी कायदे रद्द करण्यासाठी वर्षभरापासून नेटाने लढलेल्या शेतकऱ्यांना सलाम केले. आता केंद्र सरकारने पिकांना आधार भावाचे संरक्षण देणार कायदा करावा, अशी मागणी किसान सभेचे अध्यक्ष दयानंद फताटे यांनी केली आहे. पंतप्रधानांनी ही घोषणा केल्यानंतर यासंबंधी प्रतिक्रिया देताना हरवळकर म्हणाले, सबंध वर्षभर देशातील आठशे पेक्षा जास्त शेतकरी शहीद झाले आहेत. शेतकरी संघटनांनी जो संघर्ष केला त्या संघर्षाचा हा विजय आहे. या संघर्षामध्ये आठशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या शहीदाचे आणि त्यांच्या कुटुंबांचे स्मरण या निमित्ताने होत आहे. यासोबतच जे लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमावर नेटाने लढले त्यांनाही अभिवादन करीत असल्याचे हरवळकर यांनी म्हटलं आहे. यासोबत आधार भावाचे संरक्षण शेतकऱ्यांना मिळावे अशी मागणी आम्ही शेतकरी चळवळीच्या वतीने करीत आहोत, असे राजेंद्र स्वामी यांनी सांगितले. यावेळी सोमनाथ बाणेगाव, स्वामीनाथ शिरगुरे, गोपीनाथ जाधव, खंडप्पा वाले, सुभाष बावकर, सोहेब पटेल, विजय कांबळे, मल्लीनाथ सराटे आदी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशफाक मुल्ला, अक्कलकोट प्रतिनिधी.
गेल्या बारा महिन्यापासून पंजाबच्या अन्नदात्यांनी जो उग्र आंदोलन केला दिल्लीमध्ये, शेवटी सरकारला त्याची दखल घ्यावी लागली. तिन्ही काळे कृषी कायदे मागे घ्यायचं काल पंतप्रधानांनी मान केलेलं आहे. शेतकऱ्याला जे पुन्हा पारतंत्र्यात ढकलून देण्याचं जे षडयंत्र होतं, मोदी साहेबांनी स्वतः मनावर घेऊन ते तिन्ही कायदे त्यांनी सपशेल माघार घ्यायचं कबूल केलेलं आहे. शेतकरी पुन्हा या स्वातंत्र्यात जगू शकतो आणि पुन्हा शेतकरी या देशाचा अन्नदाता राहणार आहे. पहिल्यांदा त्या पंजाबच्या शेतकऱ्यांना मी सलाम करतो आणि जे सातशेहून अधिक शेतकरी शहीद झालेले आहेत त्यांनाही मी अभिवादन करतो आणि या ठिकाणी जिलेबी वाटून आम्ही स्व किसान सभा सोलापूर जिल्हा सुकाणू शेतकरी सुकाणू समितीच्या वतीने या ठिकाणी आम्ही चपळगाव येथे आनंदोत्सव साजरा करीत आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.